ब्रह्ममुरारी सुराशितलिंगम निर्मलभाषित शोभितलिंगम जन्मज दुःख विनाशितलिंगम तत प्रणाम सदाशिवलिंगम. याचा अर्थ असं सांगितलेले आहे की ब्रह्ममुहूर्तावर भगवान शिव स्वयं बसलेले आहे. निर्मल स्वभावाने त्यांनी वस्त्र दागिने नाही घातलेले आहे, त्यांनी फक्त भस्माचा लेप आणि रुद्राक्षाची माळा, जटेमध्ये गंगाधारा, जटावरती चंद्रमा, गळामध्ये सर्प, काखेमध्ये झोळी आणि उजवा हातामध्ये त्रिशूळ घेऊन निर्मल स्वभावाने एकच ठिकाणी जगाचे कल्याणासाठी बसलेले आहे. जन्मामध्ये कितीही दुःख असू द्या, जन्मज दुःख विनाशित लिंगम. जन्मामध्ये जेवढे बी दुःख असेल ते 12 ज्योतिर्लिंगाचं विश्व वैराग्य स्वरूप पार्थिव लिंगामध्ये असतं. आणि वेद, पुराण, देवी देवता आणि साधू संतांनी असा सांगितलेलं आहे की हे पार्थिव लिंगाचा एकच वेळेस दर्शन केलं तर लाखो मंत्रांचा जप ये हृदयामध्ये बसतं. ही सामान्य नाही पूजा मायबाप, ही सामान्य पूजा नाही.